मनसरजवळील मोर्डेवाडी तालुका आंबेगाव येथे गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणारी बिबट मादी पिंजऱ्यात जेरबंद झाली असल्याची माहिती वनविभागाचे वनपाल संभाजी गायकवाड यांनी माहिती दिली मोर्डेवाडी येथे ग्रामस्थांना बिबट्याचे वारंवार दर्शन होत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण होते चार पाच दिवसांपूर्वी शेतात काम करत असताना मक्याच्या शेतात लपवलेल्या बिबट्याने या महिलेवर चाल करत प्रयत्न केला होता त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते बिबट्याला पकडण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती विभागाचे अधिकारी रेस्क्यू टीमचे कर्मचारी यांनी मोर्डेवाडी परिसरात बिबट्याचे दर्शन दिले होते मराठी शाळेच्या पूर्व व पश्चिम बाजूला दोन पिंजरे लावले होते व त्यात भक्ष देखील ठेवले होते शेतात लावलेल्या चा पिंजऱ्यात बिबट मादी जेरबंद झाली आहे गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना दर्शन देणारी बिबट मादी पिंजरात जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे